मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे, अजीज करीम शेख, जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये दिनांक 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारी या कालावधीत अरुणोदय सिकलसेल ॲनिमिया विशेष अभियान राबविलं जाणार आहे. हे अभियान एक आरोग्य उत्सवासारखे आहे. नागरिकांनी एकत्र येऊन सिकल सेल आजाराविरुद्ध लढा देण्याची आणि माहिती जाणून घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. सिकलसेल हा एक अनुवंशिक, म्हणजे ज्याला आपण हेरिडिटरी रोग म्हणतो किंवा आजार म्हणतो, असून तो आई वडिलांकडून मुलांकडे संक्रमित होतो. केंद्र सरकारने 2047 पर्यंत देशातून सिकल सेलचे मूळ उच्चाटन करण्याचे ध्येय ठेवलेले आहे आणि त्यासाठी या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासन, आरोग्य यंत्रणा व समाज यांचा समन्वय असणे गरजेचं आहे. त्या अनुषंगाने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की कृपया आपण पुढील दक्षता घ्यावी. विशेषतः जिल्ह्यातील सर्व जे या मोहिमेत वयोगट 0 ते 40, 0 ते 40 मधील तपासणी बाकी असलेल्या सर्व नागरिकांची तपासणी केली जाणार आहे. सिकल सेलचा प्रसार रोखण्यासाठी लग्नापूर्वी वधूवरांनी आपली सिकल सेलची तपासणी करून घेणं गरजेचं आहे. यामध्ये वाहक वाहक, म्हणजे ज्याला आपण कॅरियर टू कॅरियर, आणि वाहक पीडित म्हणजे कॅरियर टू सफरर यांची तपासणी करणं गरजेचं आहे. त्यांच्यामधील जे लग्न किंवा विवाह टाळणं गरजेचं आहे. अंधश्रद्धा दूर करणं गरजेचं आहे. सिकलसेल हा आजार देवाचा शाप आहे किंवा जादूटोणा केल्यामुळे होतो, अशा प्रकारची जी अंधश्रद्धा आहे ती दूर करणं गरजेचं आहे. हा एक रक्ताचा अनुवंशिक असा हा दोष आहे. तरी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की आपल्या जवळचे जे रुग्णालय आहेत, जिल्हा रुग्णालय आहेत, PHCs आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी ही सुविधा उपलब्ध आहे. कृपया आपण त्या ठिकाणी संपर्क साधावा आणि या मोहिमेमध्ये आपण सर्वांनी सहकार्य द्यावं, अशा प्रकारचं मी आपल्याला नम्र आवाहन करतो. धन्यवाद.